शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत द्या, महाविकास आघाडी पदाधिकाऱ्याची प्रशासनाकडे मागणी. खरीपासाठी पीक कर्ज किती? सर्वाधिक एकरी ऐंशी हजार. केळीला शेतीवरील वाढता उत्पन्न खर्च विचारात घेता कर्ज रकमेची मर्यादा वाढविण्याची गरज. सोयाबीन किती दिवस घरातच ठेवायची? भाव सव्वा चार हजार. भाववाढीची अपेक्षा, शेतकऱ्यांमध्ये वाढतोय संताप. बाजरीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार पाचशे तसेच ऊसाला दीड लाख पीक कर्ज, डाळिंबाला एक लाख सदोतीस हजार जिल्हा तांत्रिक समितीकडून दर निश्चित. बियाण्याच्या आठशे चौसष्ट रुपयाच्या पॅकेटची दीड हजार रुपयात विक्री. अन्य जिल्ह्यातील त्या बीटी बियाण्याचा होतोय काळा बाजार. आनंद वार्ता. राज्यात मान्सून मंगळवारी दाखल होणार. प्रथम तळकोकणात चार जूनपासून बरसणार. पोषक वातावरणामुळे वेगाने प्रवास. यंदा देशात एकशे सहा टक्के पाऊस. आठ हजार शेतकरी प्रोत्साहन अनुदानाला मुकणार. नियमित कर्जफेड करणारे तीन लाख पंचवीस हजार सत्याहत्तर शेतकरी. त्र्याहत्तर कोटी तेवीस लाखाचा निधी झाला होता मंजूर. केवायसीची अडचण. पीक विमा मिळाला नाही, केले थेट मुख्यमंत्र्यांना ट्विट. एका रुपयात निघाला विमा, पोस्ट व्हायरल. साहेब, आम्ही विमा भरलाय, तक्रार नसल्यामुळे मदतीपासून वंचित ठेवले. शेतकऱ्यांना कृषी विभाग कधी करणार मार्गदर्शन?